नमस्कार मित्रांनो, मी Technical Gopal Patil. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की हा जो तुम्हाला समोर पंप दिसतोय मित्रांनो, हा सोलरवर चालणारा फवारणी पंप आहे मित्रांनो. आणि हा पंप जर तुम्हाला घ्यायचा असेल तर मित्रांनो तुम्हाला अर्ज करावा लागेल. mahadbt पोर्टलवर जाऊन तुम्हाला अर्ज करावा लागेल. तोच अर्ज कसा करायचा मी आपल्या थ्रू तुम्हाला आपल्या Technical Gopal Patil चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा पद्धतीने तुम्हाला वेबसाईट दिसेल मित्रांनो. या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला mahadbtचं पोर्टल दिसेल मित्रांनो. त्याच्यानंतर जर तुमची या पोर्टलवरती जर अर्जदार नोंदणी झाली नसेल तर मित्रांनो या ठिकाणी जाऊन तुम्ही नवीन अर्जदार नोंदणी करू शकता. त्याच्यानंतर जर तुमची ऑलरेडी नोंदणी झालेली असेल तर तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकून फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, मी या ठिकाणी आमची नोंदणी झालेली आहे त्यामुळे आम्ही डायरेक्ट फॉर्म भरतो. तर या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर आता टाकतो. तर मित्रांनो, आधार कार्ड नंबर टाकलेला आहे. आता OTP send करायचा आहे. तर मित्रांनो, OTP तुम्ही बघू शकता, OTP send झालेला आहे. आता OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकावा लागणार आहे. तर मित्रांनो, OTP टाकलेला आहे. आता OTP तपासावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हे पोर्टल ओपन होऊन जाईल मित्रांनो. सक्सेस ओके वरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, अर्ज करा दिसतंय मित्रांनो तुम्हाला समोर, याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला तीन पोर्टल दिसतील, एक कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा, बियाणे, औषधं, खते. तर आपल्याला जो सोलरवर चालणारा फवारणी पंप सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला पहिल्या याच्यावरती क्लिक करावं लागेल, म्हणजे कृषी यांत्रिकीकरण या ठिकाणी आपल्याला क्लिक करावं लागेल, बाबी निवडा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर सगळ्यात पहिले या ठिकाणी क्लिक करावं लागणार आहे, मुख्य घटक निवड करा. या ठिकाणी तुम्हाला दोन दिसतील मित्रांनो, त्याच्यात कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, त्याच्यानंतर भाडे तत्वावरील सेवा सुविधा केंद्र. तर आपल्याला सगळ्यात पहिले कृषी यंत्र अवजाराची खरेदीसाठी अर्थसहाय्य याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तपशीलवरती यायचंय मित्रांनो. या ठिकाणी भरपूर तुम्हाला असे ऑप्शन दिसतील, घटक, ट्रॅक्टर, प्रक्रिया संच. तर आपल्याला मनुष्य चलित अवजारावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी यायचंय यंत्रसामग्री, अवजारे आणि उपकरण, या ठिकाणी येऊन पीक संरक्षण अवजारेवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मशीनचा प्रकार आहे मित्रांनो, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी भरपूर असे दिसतील, पण आपल्याला सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप क्लिक करायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर अशा पद्धतीने हे होईल, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे.
या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सिम्पली काय करायचं मित्रांनो, तुम्हाला फॉर्म जतन करायचा आहे.
केल्यानंतर तुम्हाला घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केलेला आहे, आपणास आणखी घटक निवडायचा आहेत का? तर मित्रांनो तुम्हाला निवडायचं असतील तर येस करा, नाहीतर नो करा. त्याच्यानंतर तुम्हाला मुख्य पृष्ठावरती क्लिक करून तुम्हाला अशा पद्धतीने अर्ज सादर करा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पॉपअप मेसेज येईल, त्याच्यावरती तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर जो तुमचा अर्ज आहे तो पहावरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल तुमचा फॉर्म काय काय भरलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे, तर मी या ठिकाणी 1 करतो. तो या 1 केल्यानंतर तुम्हाला जो या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. आणि अर्ज सादर म्हणजे अशा पद्धतीने येईल. त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचे आहे. 23.60 पैशाचं पेमेंट आहे मित्रांनो. तुम्हाला अशी जी पावती येईल ती दिसेल मित्रांनो. तुम्ही प्रिंट करू शकता किंवा PDF ने सेव्ह पण करू शकता मोबाईलमध्ये. आणि जेव्हा लॉटरी निघेल मित्रांनो या सोलर पंपची, तेव्हा तुमचा पंप तुम्हाला लागलेला असेल तर तुम्हाला मेसेज येईल, जर तुम्हाला लागलेला नसेल तर तुम्हाला मेसेज येणार नाही. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना माहिती मिळाली पाहिजे.